राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आहे, त्यामुळे बातम्या शेवटपर्यंत बघा. सिबिल न मागता शेतकऱ्यांना कर्ज द्या, कृषी कर्ज पुरवठ्यावरून मुख्यमंत्र्यांची बँकांना ताकीद. बँकर समितीची बैठक संपन्न. 2025-26च्या 44,76,800 कोटींचा पतपुरवठा आराखडा बैठकीत मंजूर करण्यात आलेला आहे. सिबिल मागणाऱ्या बँक शाखेंवरती कारवाई करा, अर्थव्यवस्थेचा कृषी व्यवसाय महत्त्वाचा भाग आहे, असे सुद्धा ते यावेळी म्हणाले. 5 कोटी 47 लाखांचे पीक विमा अनुदान मंजूर करण्यात आलेलं आहे. सांगोला तालुका 3214 शेतकऱ्यांना मिळणार मागील वर्षाची पीक विम्याची रक्कम भरपाई. खतांची लिंकिंग केल्यास फौजदारी कारवाई, कृषीमंत्री कोकाटेंचा कंपन्यांना कडक इशारा. 4500 कोटी रुपयांचे कर्ज वाटप उद्दिष्ट. दांडी बहादर अधिकाऱ्यांवरती कृषीमंत्री संतप्त, कारणे दाखवा नोटीस बजावण्याचे आदेश. भोकरदन तालुक्यासह परिसरामध्ये मिरची लागवडीला आला वेग. अवकाळी पावसामुळे मिरचीच्या रोपांना मिळाले जीवनदान. जालना जिल्ह्यासाठी येलो अलर्ट जारी. वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. दक्षता घेण्याचे प्रशासनाचे आवाहन. 1 रुपयामध्ये पीक विमा योजना बंद करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांना बसणार आता आर्थिक भुर्दंड. 1 रुपयामध्ये पीक विमा योजना बंद करण्यावरती शिक्कामोर्तब झाल्यामुळे आता शेतकऱ्यांना विमा योजनेमधील पीकनिहाय हप्ता भरावा लागणार आहे. खरीपामध्ये शेतकऱ्यांना आर्थिक भुर्दंड सोसावा लागणार आहे. जालना जिल्ह्यामध्ये पोलीस पाटलांची 691 पदे रिक्त आहेत. पोलीस आणि नागरी समन्वय साधताना करावी लागते कसरत. रोहियोच्या कामावरती 50% मजूर घटले. परतूर 4766 तर जालन्यामध्ये 2710 मजूर गाडतायत घाम. रोजगार सेवकांना मानधनाची प्रतीक्षा कायम. मागासवर्गीय जमीनदार होणार कसे? कर्मवीर दादासाहेब गायकवाड योजना कागदावरच. 7 वर्षांमध्ये एकही लाभार्थी नाही. गुंठ्याच्या दरामध्ये एकर देणार तरी कोण? एप्रिलमधील अवकाळीग्रस्तांच्या मदतीसाठी हवे 6 कोटी रुपये. 4000 शेतकऱ्यांचे 2000 हेक्टर क्षेत्र बाधित. राज्यामध्ये 27,000 हेक्टर शेतीपिकांचे नुकसान झालेले आहे. कृषीमंत्र्यांची माहिती. अवकाळीचा अमरावती जिल्ह्याला सर्वाधिक फटका बसला. खरीप पेरा 156 लाख हेक्टरच्या पुढे नेण्याचे उद्दिष्ट. कृषी विभागाचा बियाणे खते पुरेशी असल्याचा दावा. संपावर जाणाऱ्यांवरती कायदेशीर कारवाई करा, कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचा इशारा. कृषी सहाय्यकांचा संप सुरूच. कांदा खरेदी लांबणीवर उपखरेदीदार निवडीच्या प्रक्रियेला यंदा विलंब झाल्याचे चित्र. पुढच्या आठवड्यामध्ये खरेदी सुरू होण्याची शक्यता. मान्सूनची चाल सुरूच आहे. श्रीलंकेचा बराचसा भाग व्यापलेला असून काही भागामध्ये मान्सूनने प्रगती केल्याचे हवामान विभागाने जाहीर केलेले आहे. पाकिस्तानसाठी हेरेगिरी केल्याच्या आरोपाखाली ज्योतीची NIIBकडून चौकशी सुरू आहे. मिलिटरी इंटेलिजन्स अन्य संस्थांकडून सुद्धा कसून तपास सुरू आहे. मध्यरात्री 1:45 वाजता ज्योतीच्या घराची झाडझडती घेण्यात आली व इंस्टाग्राम अकाउंटसुद्धा ब्लॉक करण्यात आलेले आहे.
ITIच्या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेस सुरुवात झालेली आहे. 26 मे पासून विकल्प फेरी सुरू होणार असून अकोला जिल्ह्यामध्ये 2960 जागा आहेत. निसर्गाचा तडाखा, कांदा ज्वारी उत्पादक शेतकरी त्रस्त. पातूर तालुक्यातील आलेगाव परिसरातील शेतकऱ्यांना वादळाचा बसला फटका. जिल्हा परिषद शाळांमधील विद्यार्थ्यांची प्रगती आता पालकांच्या व्हॉट्सअपवरती येणार. निपुण महाराष्ट्र अभियान, शिक्षकांना पालकांचे व्हॉट्सअप क्रमांक मिळवण्याच्या सूचना. 3 वर्षांमध्ये 3 लाख निराधार लाभार्थी वाढले. संजय गांधी निराधार अनुदान राज्यामधील चित्र. अहो दादा, लग्न समारंभामध्ये कशी करता येईल हौसमौज, जिथे नवरा नवरीला खांद्यावरती घेत निघते वऱ्हाडाची फौज. विजयासाठी चीनने लावला होता पूर्ण जोर, भारताची हेरेगिरी केली, अहवालामधून माहिती समोर. टेलिकॉम कंपन्यांना कोर्टाचा दणका, थकबाकी माफीची याचिका फेटाळली. वोडाफोन आयडिया, एअरटेल आणि टाटा टेली सर्व्हिसेस यांना दिलासा नाहीच. मान्सूनपूर्व तडाख्याने दानादान, वीज कोसळून 4 ठार तर 41 पशुधन मृत्युमुखी. मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्राला तडाखा, 10 दिवस मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज. खरीप हंगाम तोंडावर, बँकांचे कर्ज वाटप 11.69%. अकोला जिल्ह्यातील खरीप पीक कर्ज वाटपामध्ये राष्ट्रीयकृत बँकांचा हात आखडता. उमरा येथे वन्य प्राण्यांचा हैदोस, शेती पिकांचे मोठे नुकसान. हातातोंडाशी आलेला घास हिसकावून जात असल्याने शेतकरी झाले हतबल. हळदीला मिळाला विक्रमी दर, शेतकरी सुखावले. लोणार बाजार समितीमध्ये 13,400 रुपये प्रति क्विंटल दर, भाव वाढल्यामुळे आवक वाढली. कृषी सहाय्यकांचा संप मिटेना, खरीप व्यवस्थापनावरील संकट हटेना, शेतकऱ्यांच्या अडचणी वाढल्यात. संपामुळे विविध कृषी योजनांचे अंमलबजावणी कार्य ठप्प. शेतकऱ्यांची भाववाढीची प्रतीक्षा संपेना, भावामध्ये आणखी घसरण. खामगाव जिल्ह्यातील बाजार समित्यांमधील चित्र, तूर उत्पादक शेतकऱ्यांच्या पदरी निराशा कायमच. सध्या स्थितीमध्ये तुरीला 6,700 ते 6,638 रुपयांपर्यंत दर मिळत आहे. DAPऐवजी पर्यायी खते वापरा, कृषी विभागाचा सल्ला. SSP, TSP आणि NPKचा वापर फायदेशीर. तेलबिया पिकांसाठी हवी सल्फरयुक्त खते. साथी पोर्टलवरती नोंदणीशिवाय बियाणे विक्री होणार नाही. शेतकऱ्यांची फसवणूक रोखण्याचा प्रयत्न. बियाणे विक्रीवरती आता ऑनलाईन नियंत्रण. दिवसभर ऊन आणि वातावरणात उष्णता. सकाळ संध्याकाळ मान्सूनपूर्व पाऊस. वाशिम परिसरामध्ये विजांच्या कडकडासह पाऊस. अकोला नाका चौकामध्ये साचले पाणी. 44,814 रुपये भरा आणि 1.79 लाखांची 2 दुधाळ जनावरे घ्या. पशुसंवर्धन विभागाची योजना, 4,902 लाभार्थ्यांचे अर्ज. संतापलेल्या कृषीमंत्र्यांनी भर बैठकीमध्ये फोन लावून अधिकाऱ्याला घेतले फैलावर. खरीप हंगाम बैठक संपन्न. नुसते आकडे नको, कामकाजामध्ये सुधारणा करण्यासाठी उपाययोजना करण्याचे दिले आदेश. नाशिक जिल्ह्यामध्ये अवकाळीचा कहर, तरी पाण्यासाठी टँकरवर भर. टँकर पोहोचले 170वर. 650 गावे आणि वाड्यांना टंचाईचा फटका.
छगन भुजबळ यांच्या रूपाने नाशिकला चौथे कॅबिनेट मंत्रिपद मिळाले. 6 महिने होते बाहेर. धनंजय मुंडे यांच्या जागी संधी. अन्न व नागरी पुरवठा खाते मिळणार. 7 दिवसांपूर्वीच कळविला होता निर्णय. खरीपपूर्व अंतर्मशागतीचे कामे रखडली. अवकाळी पाऊस उसंत घेत नसल्याने नांगरणी थांबली. आता आवर्तनातून 3 दिवसामध्येच भरणार येवल्याचा साठवण तलाव. इंटरगेट आउटगेटची क्षमता वाढवण्याचे काम सुरू. पाणी पुरवठ्यातील अडचण दूर होणार. नांदूर शिंगोटे परिसरामध्ये पाऊस सुरूच. भाजीपाल्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. पावसाने तिसऱ्यांदा झोडपून काढले. पाथर्डी, शेगाव, पारनेर तालुक्याला पावसाचा तडाखा बसला असून काही घरांवरती पडली झाडे. रस्त्यावर सकल भागामध्ये साचले पाणी. शेगाव मिरी मार्ग झाड पडल्याने काही काळ बंद होते. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये बोगस बियाणे खत विक्रेत्यांवरती कारवाईसाठी 10 भरारी पथके तयार करण्यात आलेले आहे. कृषी विभाग कारवाईसाठी सज्ज असून संबंधित व्यापाऱ्यांविरुद्ध थेट गुन्हे दाखल करण्याचे अधिकार देण्यात आलेले आहे. बियाणे खते लिंकिंगबाबत सरकार करणार कायदा. अजित पवार यांची पत्रकार परिषदेमध्ये माहिती. 575 कोटींचा जिल्हा नियोजनाचा आराखडा सादर करण्यात आलेला असून विकास कामांसह कृषी विभागाचा घेतला आढावा. फडणवीस शिंदे आम्ही विकासासाठी एकत्र आलो असे यावेळी अजित पवार म्हणाले. परळी थर्मलच्या सौर ऊर्जा प्रकल्पासह 9 क्रमांकाच्या युनिटचा प्रस्ताव सादर करा. अजित पवार. श्री वैद्यनाथ मंदिरांचा कामाचा सुद्धा घेतला आढावा. मागेल त्याला सौर कृषी पंप संकेतस्थळ डाऊन असल्यामुळे हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांमध्ये नाराजीचे सूर उमटत आहे. अवकाळी पावसाने केळीची 2000 झाडे झाली आडवी. विजांच्या कडकडासह पाऊस झालेला असून सकल भागामध्ये साचले पाणी. वीज पुरवठा खंडित. फळबागांसह उन्हाळी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले असून अवकाळीच्या तडाख्याने जनावरांचा सुद्धा चारा भिजला आहे. सलग दुसऱ्या दिवशी सुद्धा अवकाळीचा कहर झालेला असून वीज पडून 2 तरुण ठार. पिंपळगाव रेणुकाई गावाच्या शिवारामध्ये घडली घटना. पुढील 4 दिवस हलक्या पावसाची शक्यता व्यक्त. शेतकऱ्यांनी स्वतःकडील उपलब्ध सोयाबीनचाच बियाण्यांचा वापर करावा. 75 ते 100 मिलीमीटर पाऊस झाल्यानंतरच पेरणी करावी असा कृषी विभागाने सल्ला दिलेला आहे. नगरपंचायतीचे आधार सेवा केंद्र बंदच. विद्यार्थ्यांची कामे होईना. एकमेव आधार सेवा केंद्र 8 महिन्यांपासून सुरू नाही. आता ऑनलाईनची सर्वच कामे रखडली. लातूर जिल्ह्याला वादळी वारा आणि अवकाळी पावसाने झोडपले. तारा तुटल्याने वीज गुल झालेली असून वादळी वाऱ्यांसह विजांचा कडकडाट. वीज पुरवठा खंडित झाल्यामुळे नागरिक हैराण. शेती कामांचा खोळंबा. वादळी वाऱ्यासह अवकाळीने झोडपले. औसा तालुक्यामध्ये 5, येरोड्याला 1 जनावर दगावले. कासशिरस भागामध्ये 14 गावांचा वीज पुरवठा बंद. विमा योजनेमधील 3 ट्रिगर रद्द करण्यात आलेले असून यामुळे शेतकरी नाराज झालेले आहे. जाय मोक्यावरती पंचनामे करून सुद्धा उपयोग नाही. अर्धापूर परिसरामध्ये जलजीवन मिशन योजनेची 28 पैकी केवळ 2च कामे पूर्ण झालेली आहेत. महत्त्वाकांक्षी योजना प्रशासकीय यंत्रणेचे दुर्लक्ष होत असून नागरिकांची पाण्यासाठी पायपीट होत आहे.
धाराशिव परिसरामध्ये सुद्धा दुसऱ्या दिवशी अवकाळीने झोडपले. आंब्यासह कांद्याचे मोठे नुकसान झालेले असून 22 मेपर्यंत राहणार अवकाळीचा जोर. उजाड रस्त्यावर नव्हे तर बागायती शिवारामध्ये आमचं आयुष्य. शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध. 8 दिवसांपासून सीमांकन रोखले. विरोध कायम असून अमडापूर, आंबेटेकडी, सहजपूर गावांचा यामध्ये समावेश आहे. परभणी जिल्ह्यामध्ये नैसर्गिक शेतीसाठी 6750 शेतकऱ्यांचा पुढाकार असून 54 नैसर्गिक शेती क्लस्टरची स्थापना करण्यात आलेली आहे. एका क्लस्टरमध्ये 125 शेतकऱ्यांचा असतो समावेश. बच्चू कडू यांनी केली शासन आदेशाची होळी. गुरुकुंज मोझरीमध्ये प्रहारचे आंदोलन. घोषणाबाजी करून सरकारचा निषेध केला व्यक्त. भंडारा जिल्ह्यामध्ये 8.81 लाख क्विंटल तांदूळ झाला शासन जमा. गतवर्षी 23 लाख क्विंटल तांदूळ झाला होता जमा. एकीकडे अवकाळीचा धाक तर दुसरीकडे रोगाचा दरारा. अड्याळ परिसरातील शेतकरी चिंताग्रस्त. मजुरांच्या समस्येने वाढली शेतकऱ्यांची चिंता. अखेर घरकुल बांधकामासाठी 5 ब्रास रेती मिळणार. लाभार्थ्यांची प्रतीक्षा संपली. 5000 लाभार्थ्यांचे होणार स्वप्न पूर्ण. आता बाजार समितीमध्ये शेतकऱ्याच्या धानाला योग्य भाव मिळणार. यशवंत परशुरामकर हमीभाव धान खरेदी केंद्राचा शुभारंभ. शेतकऱ्यांचे पारंपरिक अंदाज आज सुद्धा ठरतायत आश्वासक. निसर्गाच्या आचरणातून बांधला जातो वार्षिक पावसाचा अंदाज. विज्ञानाच्या युगात सुद्धा शेतकऱ्यांचा विश्वास कायम. शेतकरी कंगाल आणि व्यापारी मालामाल. जिल्ह्यामध्ये 33 लाख क्विंटल कापसाची खरेदी करण्यात आलेली असून उत्पादकांचा कापूस व्यापाऱ्यांकडे गेल्यावरती दरामध्ये वाढ झालेली आहे. हे केल्यास पीक कर्ज आणि विमा मिळणे होणार सुलभ. उपयुक्त योजना अनुदान थेट बँकेच्या खात्यामध्ये जमा होणार. विविध योजनांच्या लाभासाठी उपयुक्त. मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांच्या हिताचं बघावं. गोकुळमध्ये राज्याचं राजकारण नसावं. रोहित पवार म्हणाले, जो फॉर्म्युला ठरवलाय त्यामध्ये बदल नको. वडीवचा धडाडा, मशागतीला खोडा. सततच्या पावसाने पेरण्या लांबण्याची भीती. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये खरीपाचे 1.98 लाख हेक्टर क्षेत्र. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सौर ऊर्जेमुळे 7,000वर शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळणार. 6 गावांमधील 19 मेगावॅट विजेची निर्मिती. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 20 ते 22 मे रोजी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. 23ला येलो अलर्ट जारी. नागरिकांची दक्षता घेण्याचे प्रशासनाचे आवाहन. पीक कर्जाच्या वाटपामध्ये सिंधुदुर्ग जिल्हा बँकेने उचलला मोठा वाटा. राष्ट्रीयकृत बँका पडल्यामागे 600 कोटींचे होते उद्दिष्ट. प्रत्यक्षामध्ये 470 कोटींचे वाटप. मंत्री शहामुळे संपूर्ण देश लज्जित. सुप्रीम कोर्टाचा दणका. मगरीच्या अश्रूंनी तुलना करीत नाकारली माफी. SIT चौकशीचे आदेश. पंचनाम्यासाठी शेतकऱ्यांना भीती दाखवून उकडले जात आहेत पैसे. कृषी विभागाकडे शेतकऱ्यांच्या तक्रारी. शेतकऱ्यांनी रक्कम न देण्याचे आवाहन.
भडगाव परिसरामध्ये गोरगरिबांची अनुदानासाठी धाव, 10,526 जणांची नोंदणी, 1,116 जणांची नोंदणी बाकी. जळगाव परिसरामध्ये वादळ पावसाच्या तडाख्याने अनेकांचे संसार उद्ध्वस्त, कुटुंब बचावले, शहर अंधारामध्ये, घरात पाणी, वाहनांचे मोठे नुकसान. खरीपपूर्व मशागतीच्या कामांना गती, शेतकरी शेतीकामामध्ये व्यस्त. अवघ्या काही दिवसांवरच खरीप हंगाम, शेतातील काडी कचऱ्याची करण्यात येत आहे साफसफाई. प्रलंबित सौर कृषी पंप त्वरित बसवा, खासदार ओमराजे निंबाळकर यांच्या सूचना. वीज वितरणाच्या विविध योजनांची आढावा बैठक संपन्न. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.